नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अर्धवेतनी रजा या रजेविषयी सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मागील व्हिडिओ अर्जित रजेविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. या ठिकाणी अर्धवेतनी रजा अर्धवेतनी रजा नियम क्रमांक साठ यानुसार आपल्याला अर्धवेतनी रजा ही उपभोगता येऊ शकते. पहिला आहे, प्रत्येक कॅलेंडर वर्षाच्या जानेवारी आणि जुलै महिन्याच्या एक तारखेला प्रत्येकी दहा दिवस याप्रमाणे दोन हप्त्यामध्ये ही रजा आगाऊ जमा करण्यात येते. दुसरा आहे, ही रजा पूर्ण कॅलेंडर महिन्याला म्हणजेच पाच तृतीयांश या दराने जमा करण्यात येते. म्हणजेच रजा जमा करत असताना पूर्ण महिना या रजेमध्ये आवश्यक आहे. तिसरा नियम या ठिकाणी आहे, कॅलेंडर महिना पूर्ण नसल्यास तो महिना सोडवायचा असतो. चौथा आहे, अकार्य दिनाच्या कालावधीसाठी ही रजा एक अठरांश या दराने कमी केली जाते. यामध्ये अकार्य दिनाच्या कालावधीसाठी, जसे की अकार्य दिनाच्या कालावधीसाठी यामध्ये अर्जित रजेमध्ये सांगितल्याप्रमाणे अकार्य दिन असेल किंवा निलंबन असेल तर ही रजा अर्धवेतनी रजा सुद्धा एक अठरांश या दराने कमी केली जाते. आता एक अठरांश या ठिकाणी आपण जर पाहिले तर सहा महिन्याचा कालावधी एकशे ऐंशी दिवसांचा असतो, त्याला अठराने भागिले तर बरोबर दहा दिवस येतात. रजेचे दिवस अपूर्णांकात येत असेल तर समजा एक अठरांश रजेचे दिवस जर अपूर्णांकामध्ये असेल तर ते नजीकच्या दिवसात पूर्ण केले जातात. सहा नंबर, ही रजा कोणत्याही कारणास्तव घेता येते, म्हणजेच शिक्षणासाठी घेऊ शकतो, वैद्यकीय कारणासाठी घेता येईल, प्रायव्हेट आपलं एखादं काम असेल प्रायव्हेट कारणासाठी आपण ही रजा घेऊ शकतो किंवा अन्य दुसऱ्या कोणत्याही कारणासाठी ही रजा आपण घेऊ शकतो किंवा घरच्यांच्या आजारपणासाठी देखील आपल्याला ही रजा अर्धवेतनी रजा ही आपल्याला घेता येत असते. पुढे सात नंबरला आहे, या रजेच्या साठवणुकीवर मर्यादा नाही. आठ नंबरला आहे, टी शक्यतो विहित नमुन्यात अर्ज करावायचा असतो, म्हणजेच परिशिष्ट पाच मध्ये नमुना क्रमांक एक हा देण्यात देण्यात आलेला आहे, त्यानुसार आपल्याला या रजेसाठी अर्ज हा करावायचा असतो. नऊला आहे, रजा वेतन. रजा वेतनामध्ये या काळात रजेवर जाण्यापूर्वीच्या दिवशी ज्या दराने वेतन आहरित केले त्याच दराने पन्नास टक्के दराने वेतन व त्यावरील आधारित महागाई भत्ता मिळतो. मात्र घरभाडे घरभाडे भत्ता व शहरपूरक भत्ता मागील महिन्याच्या दराने अनुज्ञेय राहील. अशा पद्धतीने आपण अर्धवेतनी रजा ही आपण घेऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्धवेतनी रजेचा फॉर्म मी डिस्क्रिप्शनच्या लिंकला दिलेला आहे, तो तुम्ही डाउनलोड करू शकता. धन्यवाद मित्रांनो.